जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाच्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे गौरी निमंत्रण पत्रिका. एकदम अशी खतरनाक आणि एकदम ॲक्टिव्ह अशी निमंत्रण पत्रिका झालेली आहे गौरी पूजन निमित्त. तर याची पी एल फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. पी एल फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसेल तो टाकून तुम्ही तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. आणि संपूर्णरित्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली जाईल, तरी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत. चला चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. समजा आता तुम्ही जो व्हिडिओ बघताय, आता समजा तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर आपल्या चॅनलवरचा, इथं तुम्हाला और दिखाय क्लिक करायचं आहे आणि इथं जादावर क्लिक करायचं आहे, म्हणजे काय व्हिडिओच्या खाली जायचं आहे आपल्या.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाच्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स.
आणि तिथं गेल्याच्या नंतर वर स्क्रोल स्क्रोल केल्याच्या नंतर इथं तुम्हाला इथं birthday banner P L P दिसतंय. काय अशाच पद्धतीने इथं तुम्हाला दिसेल गौरी पूजन निमंत्रण P L P and P N G. खाली तुम्हाला जी लिंक दिसते गुगल ड्राईव्हची, तिच्यावर क्लिक करायचे. तिच्यावर क्लिक केल्याच्या नंतर ही गुगल ड्राईव्हची लिंक तुम्हाला डायरेक्ट गुगल ड्राईव्हला घेऊन जाईल आणि त्यानंतर तुम्हाला काय अशा पद्धतीचा इंटरफेस दिसून जाईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, वर तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसतंय प्लसच्या साईडला आणि तीन डॉटच्या साईडला, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर बघू शकता थोडीशी फाईल लोडिंग होईल. त्यानंतर काय असा इंटरफेस येईल. याला काय करायचं आहे, तुमच्या दोन फिंगरने झूम करून घ्यायचे काय अशा पद्धतीने. आता झूम केल्याच्या नंतर फिर भी डाउनलोड करे वर क्लिक करायचे. क्लिक करतो मी, बघू शकता आता जी तुमची पी एल फाईल आहे ती वर तुम्हाला डाउनलोडला झालेली दिसत, डाउनलोड होत आहे आता. आता तुम्हाला इथून काय करायचं, इथून डायरेक्टली तुम्हाला कट करून टाकायचे आणि तुम्हाला एका ॲपची गरज पडणार आहे. त्या ॲपचं नाव आहे आर ए आर असं त्या ॲपचं नाव आहे. हे ॲप आहे, बघू शकता तुम्ही इथं दिसते तुम्हाला खाली आर ए आर हे ॲपचं नाव आहे. हे ॲप ओपन करून घ्यायचे तुम्हाला, प्ले स्टोअरला मिळून जाईल, तिथून जाऊन डाउनलोड करून घ्या आणि ओपन करून घ्या. आता ओपन करून घेतल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, या याच्यात जे तुम्हाला डाउनलोडचं फोल्डर आहे तुमचं ते शोधून घ्यायचे. आता बघू शकता इथं माझं डाउनलोडचं फोल्डर आहे, तुम्हाला इथं फोल्डरवर क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर यात तुम्ही जे आता डाउनलोड केली आहे Gauri Pujan P L P file दोन हजार पंचवीस अशा पद्धतीने तुम्हाला फोल्डर दिसेल, ते फोल्डर इथं शोधून घ्यायचं आहे. तर मी शोधतोय आता, बघू शकता इथं माझ्या याच्यात खूप जास्त झालेले आहेत, त्यामुळे सापडायला थोडा टाईम लागणार. बघू शकता इथं दिसलेली आहे तुम्हाला gauri pujan nimantran patrika P L P दोन हजार पंचवीस इथं तुम्हाला दिसतंय. बघा हे सिलेक्ट केलेले मी हे दिसतंय तुम्हाला. हे सिलेक्ट केलेली जी आहे ती आत्ताची आपली डाउनलोड केलेली पी एल फाईल आहे. आता तुम्हाला काय करायचे, हिच्यावर असं साईडला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं, इथं प्लसच्या साईडचं आणि डिलीटच्या साईडचं जे मधलं ऑप्शन आहे तिन्हीच्या मधलं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर खाली ओकेवर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर इथं पासवर्ड टाकायचे, पासवर्ड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर खाली ओकेवर क्लिक करायचं आहे आणि तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट होईल. आता तितकं तर झालं. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ असतो आपला तुम्हाला ते माहीत आहे, ते दोन एका एका जागी करायचे आणि न पेज देता ते टाकून घ्यायचे. टाकल्याच्यानंतर आता ती ते एक्स्ट्रॅक्ट झालेली आहे तुमची पी एल फाईल, अशी रेस होऊन जाईल डाउनलोड होणे. आता तुम्हाला पी एल फाईल मध्ये जायचं, इथं माय प्रोजेक्ट तुमच्यापुढे ऑप्शन नसेल हे मला माहिती आहे डेफिनेटली, जर तुम्ही नवीन असाल तर. त्यासाठी तुम्हाला काय करायचे, तीन डॉटवर दिसतील त्याच्यावर क्लिक करायचे आणि इथं ओपन पी एल फाईल दिसेल खालून तीन नंबरला, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. आता क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचे, इथं जे आहे ते परत डाउनलोडचं फोल्डर शोधून घ्यायचे. तर डाउनलोड बघू शकता. आणि इथं तुम्हाला आता काय करायचे, मी जी gauri pujan nimantran patrika आहे जी फोल्डर दिलेलं आहे ते फोल्डर इथं तुम्हाला परत एकदा शोधून घ्यायचे. तर मी शोधून घेतो, कुठंतरी असणार gauri pujan nimantran patrika P L file बघू शकता दोन हजार पंचवीस, याच्यावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीचं तुम्हाला काही पी एल फाईल दिसून जाईल निळ्या कलरमध्ये, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. मग काय करायचे, ओन ओपन अँड ओनली दिसून जाईल आणि ओपन अँड ॲड दिसून जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, ओपन अँड ॲडवर क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर तुमची जी पी एल फाईल आहे ती तुमच्या गॅलरी पिक्सल लॅबमध्ये फुल एच डीमध्ये एक्स्ट्रा होऊन जाईल. बघू शकता एक अशी पी एल फाईल आहे गौरी पूजनची. आता तुम्हाला लेअरवर जायचे. लेअरवर गेल्याच्या नंतर इथं सर्व लेअरला तुम्हाला लॉक दिसतील. आता तुम्हाला याच्यात चेंजेस काय करायचे, ते तुमचं स्थळ, जे काही तुमचं गावाचं नाव असेल, जे काही तुमचं घराचं नाव असेल ते चेंजेस करायचे. आणि तुमचं निमंत्रण कोण आहे म्हणजे तुमचं आडनाव किंवा तुम्ही स्वतःचं नाव टाकू शकता.
तर आता लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्या नंतर आता आता आपल्याला चेंज करायचं आहे स्थळ. तर स्थळचं हे बघू शकता, शेगाव महादेव गल्ली साई निवास. हे तुम्हाला काय करायचे, याचं लॉक काढून घ्यायचे. लॉक काढल्याच्या नंतर याच्यावर डबल टॅप करायचे. डबल टॅप केल्याच्या नंतर हे कट करून टाकायचे सर्व काही. आणि इथं आता तुम्हाला तुमचा जे काही नवीन ॲड्रेस आहे ते तुम्हाला इथं फिल करून घ्यायचं आहे. तर आता मी टाकतो, आता डेमोसाठी काहीतरी टाकून घेतो मी, शिवाजी नगर पुणे. आणि तुमच्या घराचं जे काही नाव असेल ते टाकून घेत घेऊ शकता. आता मी तर टाकतो साई निवास, हे डेमोसाठी टाकतोय. आणि ओकेवर क्लिक करायचं. ओकेचं ऑप्शन दिसेल, याच्यावर क्लिक करायचं. बघू शकता हे जे नाव आहे हे चेंज झालेलं आहे तुमचं. आणि इथं राहत्या घरी वगैरे टाकू शकता. आता खाली निमंत्रक टाकायचे तुम्हाला, त्यासाठी लेअरवर जायचं आहे आणि याचं लॉक काढून घ्यायचं आहे आणि याच्यावर डबल टॅप करायचे. आणि इथं तुम्हाला फक्त मधलं जे नाव आहे ते चेंज करायचे. चव्हाण आहे त्या जागी तुम्ही देशमुख टाकू शकता आणि ओकेवर क्लिक करायचे. बघू शकता तुमचं जे नाव आहे ते सेव्ह झालेलं आहे. आता तुम्हाला काय करायचे, ती पी एल फाईल सेव्ह करण्यासाठी वर शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. इथं जे आहे पी एन जी करायचे आणि इथं जे आहे ते अल्ट्रा करायचे आणि शेअरवर क्लिक करायचे. तर तुमची फुल एच डीमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये ही इमेज जी आहे ती सेव्ह होऊन जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत तुम्हाला व तुमच्या परिवाराला गौरीपूजन निमित्त हार्दिक शुभेच्छा.